Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
घनसावंगी तालुक्यातील सकल बंजारा समाजाची बैठक संपन्न झाली. बंजारा समाजाला एसटीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी घनसावंगी, अंबड, मंठा विविध ठिकाणी बैठक घेऊन दिनांक 15/9/2025 रोजी जालना या ठिकाणी भव्य मोर्चा काढला जाणार आहे. या संदर्भात समाज एकत्रित येणं गरजेचं आहे, असे देखील विजय चव्हाण यांनी आपल्या गाण्याच्या शैलीतून समाजाला जागरूकतेचे संदेश दिले आहेत. या मोर्चात बंजारा बांधव जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे देखील म्हटले आहे.
या मीटिंगमध्ये काल जालना जिल्ह्याच्या वतीने मंठा येथे मीटिंग ठेवली होती पूर्ण जालना जिल्ह्यातील गोर बंजारा समाजाच्या वतीने. आणि आता जे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट जे लागू झाला त्याच धर्तीवर गोर बंजारा समाज हा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये नव्हे तर 56 देशामध्ये हा समाज राहतोय. आणि आमचा हा समाज पूर्ण भारत देशामध्ये असून पण एके आईचे आम्ही मुलं आहोत. पूर्ण भारत देशामध्ये राहणारा समाज एका आईचे मुलं आहोत, पण प्रत्येक भावाला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळे नाव देऊन आम्हाला सगळं वाटण्याचं काम, तुकडे तुकडे पाडून सगळं वाटण्याचं काम इथं या देशातील काही प्रस्थापित लोकांनी केलं आहे. म्हणून जेव्हा मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू होऊ शकतो, आम्ही ऑलरेडी आदिवासीच्या आरक्षणासाठी पात्र आहोत. कारण की गोर बंजारा समाज हा पूर्ण देशामध्ये आमचं खान पान रहन सहन सगळं वेगळं आहे, आमची बोलीभाषा वेगळी आहे, बंजारा समाजाचा तांडा देखील वेगळा आहे, आमचं सगळे कपडे गिपडे टोटल वेगळे आहेत. आत्ताच्या घडीला वेगळी गोष्ट आहे, पण आम्ही पूर्वीपासूनच आमचा समाज जंगलामध्ये राहणारा, भटकती करणारा हा समाज आहे. म्हणून आज आम्ही पूर्ण भारत देशात तर आहोत, पण आमचेच भाऊ, आमचेच बहिणी, आमचेच नातेवाईक कर्नाटकमध्ये SCमध्ये आहेत, आंध्र प्रदेशातील गोर बंजारा समाज तिथे STमध्ये आहे, तेलंगणातले STमध्ये आहेत, MPचे गोरमा जवळपास मध्य प्रदेशचे गोर बंजारा समाज तिकडे बी OBCमध्ये आहेत, कुणीकडे DCमध्ये आहेत, किती ओपनमध्ये आहेत. वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आमचा बंजारा समाज वाटला गेला. तेवढंच नाही तर आमच्या समाजाला नाव देखील वेगवेगळे दिलेत. या भारत देशामध्ये जवळपास 6,500 जाती राहतात. प्रत्येक जातीला, प्रत्येक समाजाला एकच नाव आहे. जसं की कोणत्याही समाजाचं नाव घेतलं तुम्ही, कोणत्याही राज्याचं एकच नाव आहे. पण गोर बंजारा समाजाला महाराष्ट्रामध्ये लमानी म्हटलं जातं, आंध्र प्रदेशमध्ये सुगाली म्हटलं जातं, कर्नाटकमध्ये लंबडीलू म्हटलं जातं, तेलंगणामध्ये लंबाना म्हटलं जातं, कुठे जिप्सी, कुठे बाजीगर, कोणीकडं गवारे, असे वेगवेगळे नावाने जवळपास 44 नाव देऊन आमचे तुकडे तुकडे बंजारा समाजात पाडण्याचे इथं काही लोकांनी काम केलं. पण ह्याच धर्तीवर आम्हाला आदिवासीचं आरक्षण मिळू शकतं, म्हणून आम्ही हा जालना जिल्ह्याचा मोर्चा उद्या 15 तारखेला, उद्याची जी 15 तारीख येणार आहे सोमवारी, आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे असं भव्य दिवस जवळपास 2 लाखाचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आणि इथून पूर्ण गोरबंजारा समाजाला आम्हाला सांगायचं आव्हान आहे की 15 तारखेला आपण लाखोच्या संख्येने इथं उपस्थित राहायचं आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, तुम्ही जेव्हा पोहरादेवीला आलता, नंगारा भवनाचं उद्घाटन होतं, लोकार्पण सोहळा होता, तेव्हा तुम्ही एक शब्द बोललात की गोरबंजारा समाजाचा देव एक आहे, बोलीभाषा एक आहे आणि त्यांना आदिवासीचं आरक्षण 100% मिळणार. आणि तुम्हाला माहीत आहे फडणवीस साहेब की हा गोरबंजारा समाज आदिवासीच्या आरक्षणामध्ये 100% बसू शकतो. तुम्ही जे बोललात ते 100% तुम्ही शब्द पाळसान, हा सर्व महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे की तुम्ही जे शब्द बोललेला तुम्ही पाळावं, एवढंच आमच्या पूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे. आणि संपूर्ण जालना जिल्ह्यातील सर्व गोर बंजारा समाजाला विनंती आहे. आणि आज इथे घनसावंगी येथे ही मीटिंग पार पडली आहे गोर बंजारा समाजाची. घनसावंगी तालुक्यातील आणि पूर्णच जालना जिल्ह्यातील पूर्ण आपल्या गोरबंजारा समाजाला विनंती आहे की उद्या 15 तारखेला आपण लाखोच्या संख्येने सगळे कामधंदे सोडून उद्या तुम्हाला कलेक्टर ऑफिस येथे यायचं आहे. जय सेवालाल.
निश्चितच आपल्याबरोबर आणखी पवार सर जोडलेले आहेत त्यांच्या.
बोलायचं.
हां.
ज्या पद्धतीनं काल मुंबईमध्ये मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आलं, त्याच पद्धतीनं बंजारा समाजासाठी हा गॅजेट लागू करण्यात यावा. कारण बंजारा समाजात सुद्धा त्या गॅजेटमध्ये नोंद आहे आणि त्या नोंदीबरोबर त्या ठिकाणी उल्लेखसुद्धा आहे की बंजारा समाज हा आदिम कालापासून हा आदिवासी आहे. तर निश्चितच आमचं राहणीमान वेगळं आहे, खानपान वेगळं आहे, आमचं म्हणजे देवदेवता वेगळा आहेत किंवा देवाची पूजासुद्धा वेगळी आहे. सगळ्या कल्चरल ॲक्टिव्हिटीज इतर समाज, हिंदू समाजापेक्षा आमच्या अलिप्त आहेत. आम्ही खरोखरच आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासी सवलती मिळाव्या यासाठी येणाऱ्या 15 तारखेला आम्ही जालन्यामध्ये विराट असा भव्य दिव्य मोर्चा काढणार आहोत.
हे संत सेवालाल महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन जसे गोर बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटमध्ये ST हा प्रवर्गामध्ये आहे आणि बंजारा समाज याचा पात्र आहे, तरी मी फडणवीस सरकारला एकच विनंती करतो की बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये टाकावा आणि बंजारा समाजावर
आवाज आहे नाही. का
मराठा गॅजेट एक आधार.
जे चांगल्या रीतीप्रमाणे आपण बंजारा समाजावर हे जे अन्याय होत आलेला आहे ते अन्याय टाळावा आणि घनसावंगी तालुक्यातील गोर बंजारा समाज येणाऱ्या 15 तारखेला जालना येथे भव्य मोर्चा निघणार आहे.
आता हेर हवा तरी पण 500.
कलेक्टर ऑफिसवर नसता जर फडणवीस सरकार हे जर आमच्या मागण्या मान्य करत नसेल तर आम्ही सरकारचा निषेध करू, मान्य झाले तर आम्ही सरकारचं स्वागत करू, एवढं.
त्यावेळी उद्धव पवार, देविदास महाराज राठोड, अंकुश मामा पवार, परमेश्वर राठोड, गणेश राठोड, हरीश राठोड विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी ते बोलत होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.